नमस्कार मित्रांनो, मी Bhushan रमेश mahajan, Nashik. तर आज मी आपणाशी एका विषयावर संवाद साधणार आहे. तो जो विषय आहे तो आपल्या एकटा व्यक्ती का असेना किंवा परिवारासह कुटुंबासह राहणारा जरी व्यक्ती असेल, त्या व्यक्तीला किंवा एकूण प्रत्येक सजीवांना तो घटक आयुष्यामध्ये अत्यंत आवश्यक असतो, त्याविना व्यक्ती राहू शकत नाही. अशी जी बाब असते तो विषय आज आपण चर्चेला घेणार आहोत किंवा संवाद साधणार आहोत. आज व्यक्ती सर्व साधन संपत्तीने युक्त आहेत, प्रत्येकाकडे मुबलक प्रमाणामध्ये धन आहेत, साधनं आहेत, करमणुकीची सर्व व्यवस्था आज पहिल्यापेक्षा जास्त पटीने उपलब्धता असताना देखील व्यक्ती आनंदी नाहीत किंवा आनंदी राहायचं व्यक्तींचं प्रमाण हे कमी आहे. बहुतांशी साधनाने सुख प्राप्त होत असतं तर जगातील सर्वच व्यक्ती आनंदी असते, पण तसं न होता व्यक्ती आनंदाच्या शोधात सतत भटकत असतो. मग आनंद हा निर्माण कसा होतो, आनंद कुठल्या प्रकाराने निर्माण होतो, आनंदाचा स्थायी भाव काय, आनंद कशातून मिळतो, त्याविषयी आपण आज संवाद साधणार आहोत की आनंद कसा मिळतो याविषयी आपण संवाद साधणार आहोत. तर आनंदे अनास्था हीच व्यथा, सर्वत्र व्यथा आनंद न मिळे. आजची परिस्थिती अशी आहे की आनंदे अनास्था, आनंदाची अनास्था झाली आहे. आनंद प्रत्येक व्यक्तीला मिळत नाही आहे. सर्वत्र व्यथा, आनंद नाही. सर्वत्र समाजामध्ये किंवा परिवारांमध्ये हीच एक व्यथा आहे की आनंद आम्हाला होत नाही, आनंद आम्हाला मिळत नाही. ते असं का होतं? तर आनंद नाना प्रकारे विभागुणी, आपुला प्रकार जाणी तोच आनंदी. आनंद नाना प्रकारे विभागुणी, प्रत्येक व्यक्तीचा आनंद एका प्रकाराने होत असतो, आनंदाचा प्रकार असतो. विभागुणी, प्रत्येकाचा आनंद व्यक्तीनुसार विभागलेला असतो. तो प्रकार आपण जाणायचा आहे की आपल्याला कोणतं कर्म केल्यानंतर आनंद होतो, कुठलं काम केल्यानंतर आपल्याला आनंद प्राप्त होतो. तो प्रकार आपण आपला जाणला की आपल्याला त्यातून आनंद प्राप्त होत असतो. आनंदाचा प्रकार आपल्याला कळाला की आपल्याला तो आनंदाचा मार्ग सापडतो. काहींना आनंद हा कर्मातून मिळतो. त्यांना कर्म करणं हाच त्यांच्यासाठी आनंद असतो. काहींना खरेदी करायला आवडतं, तो प्रकार त्यांना आनंद प्राप्त करून देतो. काहींना TV बघण्यात आनंद असतो, त्यांना तो TV बघून आनंद मिळत असतो. काहींना फिरायला जाण्यात आनंद असतो, तो प्रकार त्यांना आनंद देत असतो. हा जो काही प्रकार आहे तो प्रकार आपला आपण जाणला की आपल्याला आनंद कशाने होतो नेमका, ती बाब जाणली की आपल्याला त्या प्रकारातून आनंद मिळतो. म्हणजे आनंद मिळवायचा मार्ग आपल्याला तिथे सापडतो. आपला प्रकार जो जाणी तोच आनंदी. आपल्याला आनंद कशाने होतो हेच आपल्याला माहिती नसेल तर आनंदाचा प्रकार आपल्याला कसा कळणार? मग तो प्रकार एकदा जाणून घेतला की आनंदाचा मार्ग आपल्याला मिळतो, त्यातून आनंद प्राप्त होतो. मग आनंद हा प्रकारामध्ये असला तर मग आनंदाची स्थायी भाव काय? तर कर्मरीत ही वाट आनंदाची, अव्याहतपणा तयाचा न सोडी. मग आनंदाचं उत्पत्तीची रीत काय आहे? आनंदाचा प्रकार आपण जाणला की आनंद कुठल्या प्रकाराने मिळतो हे आपण आपलं जाणलं की आपण आनंदी होऊ शकतो. तर कर्मरीत हीच वाट आनंदाची, कर्म करत राहणं ही वाट असते आनंदाची. माणूस कर्मात राहिलं की आनंद त्यातून निर्माण होत असतो. अव्याहतपणा तयाचा न सोडी, कर्म करण्याचा अव्याहतपणा आपण सोडू नये, त्यातून आपल्याला आनंद मिळू शकतो. अंतरीने मग हा आनंद स्थायी असतो का? तर नाही. कर्मरीत ही वाट आनंदाची, यातून आनंद निर्मित होतो. अव्याहतपणा तयाचा न सोडी. मग जर आपला आनंद हा एखादा व्यक्ती सापेक्ष असेल, व्यक्ती सापेक्ष किंवा वस्तू सापेक्ष असेल तर आपला हा आनंद स्थायी आनंद होत नाही. ती व्यक्ती आपल्याला सोडून गेली, आपला आनंद संपला. एखाद्या वस्तूवर आपलं प्रेम असेल, ती वस्तू फुटली की आपला आनंद तिथे संपला. वस्तू मात्र व्यक्ती सापेक्ष आनंद हा स्थायी नसतो, तो राहू शकत नाही. कारण वस्तू फुटली, व्यक्ती नसेल तर आनंद आपल्याला त्यातून मिळत नाही. आनंद हा व्यक्तींवर अवलंबून नसावा, जर असेल तर तो आनंद स्थायी नाही, चिरकाल टिकणारा आनंद तो नसतोच. वस्तुमात्रांचं देखील तसंच, एखाद्या वस्तूवर प्रेम असेल, ती वस्तू फुटली, आनंद तिथे संपला, स्थायी आनंद नाही. मग स्थायी आनंद निर्माण कुठून होत असतो? तर अंतरीने निर्मित आनंद तो स्थायी, प्रसंगानुरूप काळ वेळ आनंदी.
आनंद आतून निर्माण व्हावा लागतो. तो आनंद स्थायी असतो. ती व्यक्ती सदैव आनंदी असते. मग कुठला प्रसंग येवो, बिकट संकट येवो, आपदा येवो, विपता येवो, भय येवो, रोग येवो, काहीही त्याच्या आयुष्यात आलं, त्याचा आनंद निर्मितीचं स्थान हे अंतरातलं असेल, आतून आनंद येत असेल तर व्यक्ती कुठल्याही परिस्थितीत आनंदी राहते. कारण आतून निर्माण झालेला आनंद हा स्थायी असतो. प्रसंगानुरूप असेल तर मग तो प्रसंग झाला की आनंद संपला. एका कार्यक्रमापुरता आनंद असेल, कार्यक्रम संपला, आपला आनंद संपला. अशा प्रकारे आनंदाची विभागणी असते. प्रसंगानुरूप आनंद स्थायी नसतो, जो आतून येतो तो स्थायी असतो, एवढं आपण लक्षात घ्यायचं. असं आनंदाचं निर्मितीचं स्थान कुठलं तर आत्मभावनेने. ऐसे आनंदाचे स्थान आत्मभावनेने. आनंदाची निर्मिती आतून होते एवढं लक्षात घेतलं पाहिजे. आनंद बाह्य स्थितीवर, वस्तूंवर, व्यक्तींवर अवलंबून नसतो. जर असेल तर तो स्थायी नाही, तो तेवढ्या पुरताच आहे. पण आनंद आपल्याला चिरकाल आयुष्याभर पाहिजे असेल तर आतून आनंद आला पाहिजे, आतून आनंदित झालं पाहिजे. कारण ते निर्माण पायमूळ अंतरीचे, आनंदाचं निर्मिती स्थान, त्याचे काही पायमुळं असतात ते अंतरात असतात, एवढं आपण लक्षात घेतलं पाहिजे. यामुळे आनंदाची निर्मिती काय, तो कुठून मिळतो याविषयी आपण संवाद साधला. धन्यवाद.